मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू असते ती मंजू सत्याच्या घरीच थांबते. सगळे पोलीस सत्याच्या घराला गोल करून उभा असतात. सगळे पोलीस आजूबाजूला सत्याच्या उभा राहतात घराच्या आणि ते म्हणतात की आता घरात कोणी जरी शिरलं ना तर बारीक लक्ष ठेवायचं. आणि मंजू पण तिथेच थांबते. तिला आता मन सत्यासोबत तिचं सिक्युरिटी म्हणून म्हणजे त्याचं संरक्षण करण्यासाठी तिला तिथे थांबायला लावलेलं असतं, म्हणून मंजू पण तिथेच थांबते. सत्याची काळजी घेत असते ती. तर आता सत्या म्हणतो की भारी झालं, वाघमारेसोबत मला ह्या वर्षी दिवाळी तरी साजरी करता येईल. ह्या सगळ्या दिवाळीत फक्त वाघमारे माझ्यासोबत पाहिजे, मी त्यांच्यासोबत ही सगळी दिवाळी त्यांच्यासोबत साजरी करेल असं सत्या म्हणतो. तर आता मंजू म्हणते की आता मला पण दिवाळी इथे साजरी करावं लागते काय माहिती, खरंच ना मला घरी जाता येईल की नाही, अमृता आणि आई माझी वाट बघत असतील दिवाळीच्या सणासाठी असं म्हणत असते. तर आता ती म्हणते की पण काय करणार, माझी तर ड्युटी आहे ही, जिथे मला थांबायचं नाही, थांबूशी वाटत नाही ना तिथे मला ज्यावर थांबायची वेळ आली आता असं मंजू म्हणते. तर आता लगेच इकडं मम्मी साहेबांना त्यांना मंजूचा खूप राग येतो. ते म्हणतात की कशाला आली नाही घरात आपल्या काय माहिती. तर आता लगेच इकडं मंज सत्य आहे तो सत्य तिथे आवरत असतो. त्याची आंघोळ असते पहिली, उठणं अभ्यंग स्नान असतं तेव्हा त्याला ते उठणं वगैरे लावायचं असतं. तर तो आंघोळीला तो बाहेर थांबलेला असतो. तेवढा तिथे कशाच तरी जाळ होतो आणि जाळ झाल्यावरती ती मंजू आहे ती पूर्ण घाबरून जाते आणि ती पेटतं काहीतरी, तेवढ्यात मंजू घाबरून जाते आणि सत्या म्हणतो की वाघमारेंनी आता काय करू मी. तर आता लगेच जी मंजू आहे ती लगेच नळी घेते आणि सत्याच्या अंगावर धरते, म्हणते की सत्या सत्या बाजूला हो, आणि सत्याला ती त्या नळाच्या पाण्याने आंघोळ घालते. तर सत्या म्हणतो की वाघमारे तुमच्या मनात जरी नसलं ना पण तुम्ही मला तुमच्या हाताने आंघोळ घातली, मला कळलं आहे आता हे सगळं, कारण की नळीने जर तुम्ही मला आंघोळ घातली जाऊ द्या उठणं नाही लावलं पण तुमच्या हाताने माझी आंघोळ झाली असं म्हणत असतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की मंजूच्या डोक्यात काय आहे आणि सत्याला जे चित्रकार आणि बलमा आहे यांचा प्लॅन खरं सक्सेस होईल का, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.